राहुल गांधी यांची बैठक संपन्न झालेली आहे. आदित्य ठाकरे इंडिया आघाडीच्या नेत्यांशी बोलणार होते, भेटणार होते, त्याप्रमाणे राहुल गांधी यांच्याशी त्यांची बैठक संपन्न झालेली आहे. राहुल गांधी हे म्हणजेच काँग्रेस आणि शिवसेना उबाठा यांच्यात ही बैठक झाली असं म्हणायला हवं. रात्री उशिरा दोन्ही नेत्यांची बैठक झालेली आहे. आघाडीच्या भवितव्यावर चर्चा झाल्याची माहिती या बैठकीतून समोर येते आहे. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याशी आपण सविस्तर बोलणार आहोत. प्रशांत, अज, आदि आदित्य ठाकरे आणि राहुल गांधी यांची भेट झाली आहे असं बोललं जातच होतं की इंडिया आघाडी संदर्भात संवाद होईल. काय सांगाल, काय याचे परिणाम किंवा काय उद्देश भेटीचा?
महाविकास आघाडीमध्ये ज्या पद्धतीनं दुफळी निर्माण होत आहे आणि ज्या पद्धतीनं काल एकतर संजय राऊतांनी थेट शरद पवारांवरती टीका केली होती आणि पहिल्यांदा म्हणजे संजय राऊतांनी या प्रकारची विखारी टीका शरद पवारांवरती केली होती, त्यानंतर ज्या पद्धतीचं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशभरात निर्माण झालं होतं, त्यानंतर हे स्पष्ट झालं की आदित्य ठाकरे हे दिल्लीत येणार आहे आणि हे जवळपास स्पष्ट संकेत मिळाले होते की राहुल गांधींसोबत ते भेट घेतात, कारण की महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा जो पक्ष आहे अत्यंत महत्त्वाचे घटक पक्ष आहेत. या दोन्ही घटक पक्षाची मैत्री ज्या पद्धतीने दृढ होत आहे त्याचंच एक कालचं मूर्तिमंत उदाहरण आहे की काल रात्री साधारणतः साडेआठ वाजता जी माहिती मिळते, साडेआठ वाजता जेव्हा आदित्य ठाकरे दिल्लीत दाखल झाले त्यानंतर ते त्यांची साडेनऊ वाजता जर बघितलं तर राहुल गांधी आणि आदित्य ठाकरे यांची भेट झाली. राहुल गांधी यांचं जे निवासस्थान आहे त्या निवासस्थानी ही भेट झाल्याची माहिती पुढे आलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या भवितव्यावरती विस्ताराने चर्चा झाल्याची माहिती आहे. सोबतच आज अरविंद केजरीवाल यांची देखील ते भेट घेणार आहे, कारण की इंडिया आघाडीमध्ये ज्या पद्धतीने दुफळी निर्माण झाली त्यावरही लवकरात लवकर कुठला तरी तोडगा काढावा आणि इंडिया आघाडीची कशी बैठक घेण्यात आली.
नक्की,
आणि सोबतच सुवर्णा, एक अत्यंत महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं आज दीड वाजता ते सर्व आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खासदारांसोबत ते बैठक घेणार आहे आणि ज्या पद्धतीनं ऑपरेशन टायगरच्या चर्चा सुरू आहे त्यावरती निश्चितपणे काय करायला हवं आणि कशा पद्धतीने दिशानिर्देश आदित्य ठाकरे देतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे.
बरोबर,
आणि मी जिथे उभा आहे सध्या तिथे त्यांची पत्रकार परिषद देखील होणार आहे, त्यामध्ये पत्रकार परिषद काय बोलतात हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. सुवर्णा.
नक्की. तुर्तास धन्यवाद आपण ही माहिती दिली त्याबद्दल. प्रशांत लीला रामदास आमचे प्रतिनिधीची माहिती देत होते. आज आदित्य ठाकरे दिल्ली दौऱ्यावर आहेत. कालच ते दिल्लीला गेलेत, राहुल गांधींना भेटले, आज ते त्यांच्या खासदारांना भेटणार आहेत. ऑपरेशन टायगरच्या पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरेंचा हा दौरा महत्त्वाचा आहे. दिल्लीत इंडिया आघाडीतील नेत्यांची त्यांनी भेट घेतली, अजून काही भेटी होणार आहेत. दुपारी दीड वाजता आज आदित्य ठाकरे हे उबाठाच्या खासदारांशी वन टू वन संवाद साधणार आहेत.
ठाकरे गटातील नेत्यांचं शिवसेनेत इन्कमिंग सुरू असल्यानं धास्तावलेल्या नेत्यांकडून आता रणनीती सुरू असून चर्चा, बैठका, काय करायचं पुढे या सगळ्याचं नियोजन झालेलं दिसतंय.
नाराज व्यक्त केल्यानंतर पुन्हा भेटायला कशाला जायचं? मला नाही वाटत असं काही त्या कामाला ते भेटायला जात असतील. स्वतंत्र काम असेल आदित्य साहेबांचं.
इंडिया आघाडीच्या पदे पदाधिकाऱ्यांना भेटणार आहे अशी चर्चा आहे.
भेटतील ना, चांगली गोष्ट आहे ना, कारण शेवटी इंडिया आघाडी टिकली पाहिजे, भारतीय जनता पार्टीला एकत्रित विरोध केला पाहिजे, या सगळ्या भूमिका तर केल्याच पाहिजे.